बीड जिल्ह्यातील साक्षाळ पिंपरी, धारवंटा या परिसरामध्ये सिंदफणा नदीचं पात्र ओलांडून पाणी शेतकऱ्याच्या रानामध्ये घुसलं आहे. आणि आता माझ्या पाठीमागे जे बघतायत तुम्ही, ही नदी नाही आहे. या इथून किती किलोमीटर असेल नदी?
इथून नदी एक किलोमीटरच्या अंतरावर नदी आहे इथून.
एक किलोमीटर अंतरावर.
हां,
आणि हे सगळे सिंदफणा नदीचं पाणी इकडं आलं आहे.
सगळं सिंदफणा नदीचं पाणी आहे.
तर बघू शकता, हे पाठीमागं जे आहे ते शेत आहे. शेतकऱ्याची जमीन सगळी पाण्याखाली गेली आहे. इथं दिसतंय थोडं थोडंसं आपल्याला की ऊसाचं पीक होतं आणि हे सगळं ऊसाचं पीक पाण्यात वाहून गेलेलं आहे. आता शेतकऱ्याच्या बांधावरती आपण आहोत, शेतकऱ्यांकडूनच आपण जाणून घेणार की नेमकं काय परिस्थिती निर्माण झाली. काय सांगाल नेमका काय परिस्थिती यावेळेस?
खूप भयानक परिस्थिती शेतकऱ्याची.
हम्म, हम्म.
सिंदफणा नदीने तिचं कधीच न दाखवलेलं रौद्र रूप धारण करून शेत नदीने वेगळाच रस्ता पकडला आहे. हा जवळपास एक किलोमीटरचा परिसर नदीने व्यापलेला आहे आणि शेतीचं एवढं प्रचंड नुकसान झालं आहे.
हम्म.
शेतीतून नुसते पिकं नाही, माती खरडून गेली. आमचे सगळे संस म्हणजे जे मुलांचे स्वप्न आहेत भविष्यातले सगळे वाहून गेलेत. प्रतिक्रिया म्हणजे बोलायला सुद्धा शब्द फुटत नाही, एवढी भयानक परिस्थिती कधीच पाहिलं नाही. एवढा महापूर आमच्या शेतातून गेला. आता हे पाणी तुम्हाला दिसतंय, आत्ता कमी झाली ही पाण्याची लेवल. याच्यापेक्षा दहा फूट उंचीवर पाण्याचा प्रवाह सकाळी वाहत होता, आत्ता कमी झाला. किती क किती दिवस अजून पाऊस होणार आहे आणि किती अजून किती नुकसान होणार आहे काही सांगता येत नाही. पाच पाच लाखाच्या बागा वाहून गेल्यात मोसंबीच्या. आता हे ऊसाचं क्षेत्र बघा, आता वरचा ऊस त्याच लेवलचा हा ऊस होता, एवढा ऊस झोपला ह्यो सगळा. इतकं भयानक नुकसान आम्ही आज पाहिलं, आमच्या तर पहिल्या पिढ्यांनी तर कधीच पाहिलेलं नुकसान नाही आहे. एवढं भयानक नुकसान आज आमचं झालं आहे. सरकारला विनंती आहे की तुटपुंजी मदत न करता शेतकऱ्याला काहीतरी उभा करण्यासाठी काहीतरी निधी द्यावा आणि तो तात्काळ द्यावा, ही सरकारला आपल्यामार्फत मी विनंती करतो.
मला सांगा, आधीच शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे, पिकाला भाव नाही, ऊसाला भाव नाही, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. या परिस्थितीमध्ये कुठेतरी शेतकऱ्यांनी हातात माला जो आणलेला आहे तो पूर्ण वाहून गेला आहे. आणि आज नदीकाठची सगळी शेत आहेत, तुमचे धारवंटा गाव असेल, साक्षाळ पिंपरी असेल, सगळ्यांचीच ही परिस्थिती आज.
सगळ्यांची सिंदफणा नदी जिथून उगम पावती का तिथून सिंदफणा नदीने हा कहर केला आहे. ह्या जवळपास एक इकडे एक किलोमीटरचा परिसर आणि पलीकडच्या बाजूला एक किलोमीटरचा परिसर ह्या नदीने व्यापला आहे. कधी ना भूतो ना भविष्यात एवढं नुकसान झालं आहे शेतीचं. आता काल तुम्हाला सांगतो, पाऊस चालू व्हायच्या अगोदर ह्या शेतीला मी पंचवीस हजार रुपये खर्च केला आहे. याला दहा पोते खत, याला माती लावणे, हे सगळं पंचवीस हजार रुपये खर्च आहे. ह्या कापसाचे काल खुरपणीचे पैसे काल दिलेत मी ह्या कापसाचे काल.
किती शेती तुमची इथं सगळी?
इथं शेती एक हेक्टर शेती आहे.
अच्छा,
आता ही सगळी पाण्याखाली आहे. आता ही पूर्ण पाण्याखाली.
पूर्ण पाण्याखाली. किती खर्च झाला असेल अंदाजे सर?
आता शेतीला ऊसाला खर्च माहिती आहे, हे बेन आणायला पंचवीस हजार रुपये खर्च केलेला आहे. बेन आणायला हे गोदावरी काठावून बेन आणलेलं आहे हे ऊसाचं, याला पंचवीस हजार रुपये खर्च.
हम्म, हम्म.
आणि आता जस्ट पंचवीस हजार रुपये खर्च केलेला मी आठ दिवस झाले फक्त, म्हणजे एक लाखभर रुपये खर्च नुसतं या पिकाला झाला आतापर्यंत.
अरे बर,
शेती तर गेलीच, माती पण गेली, पिकं बी गेले, त्याच्यासोबत आमचे स्वप्न गेले. आता मुलं, आता माझे मुलं चांगल्या चांगल्या शाळेत घातलेले आहेत मी ह्या शेतीच्या भरोश्यावर. आता त्यांचे फीस कशा भरायच्या, कसे शिकायचे मी?
मुलाला फीस माझ्या पंचेचाळीस हजार रुपये ट्युशनची फीस आहे नुसती. एकतर आपल्याला मारलं, एकतर आरक्षणाने मारलं, दुसरी गोष्ट या शं संकटाने मारलं आता, म्हणजे दोहीकून वार आहे हो,
हम्म, हम्म, हम्म. सगळीकडूनच संकट आलं.
सग सगळीकडून संकट आहे.
प्रत्येक वर्षी अशी पूर परिस्थिती होती इथं?
प्रत्येक वर्षी नाही हो, शंभर वर्षात मी म्हणजे पहिल्यांदा कुणी कोण कोण कोणच्या पण जाणत्या लोकांना विचारा, कधीच नाही इथून एवढं पाणी व्हायला, कधीच नाही, पहिल्यांदाच एवढं रौद्र रूप आलं हे.
पहिल्यांदाच असं. किती तुमच्या म्हणजे तुमचं वैयक्तिक नुकसान किती झालं असेल असा अंदाज आहे तुमचा?
आता माझं खर्च पकडता आणि पिकाचं पकडता माझं वैयक्तिक चार पाच लाखाचं नुकसान झालं आहे एका शेतकऱ्याचं.
आणि जमीन तर पूर्ण गेली.
जमिनीचं तर आता खाली ते पाणी गेल्यावर कळणार आहे काय राहिलं की नाही त्याच्यात. आता तुम्ही बघा इथं खडक उघडा पडलाय, आता तुम्ही आपण तिथूनच आलो, खडक उघडा पडलाय, आता खाली काय झालं असणार काय माहिती. आता बंधू हा मित्र आहे.
हे काय बंद होत का तुमची? काय तुम्ही तुमची शेती किती?
आमची शेती तीन हेक्टर आहे. इथून आठशे मीटरवरती आमचं घर आहे. ह्या पाण्याच्या पलीकडे ह्या पाण्याच्या पलीकडे आमचं आठशे नऊशे मीटरवरती घर आहे.
म्हणजे घर पण इकडचे तुमचं?
तर काल सकाळी पाणी सुरू झाल्याच्या नंतर आम्ही फक्त हाय असे आमचे मुलं बाळं घेऊन बाहेर पडलो.
हम्म.
आमच्या घरामध्ये जवळपास पंचवीस ते तीस पोते धान्य आणि घरासमोर आमच्या जनावरांचा गोठा आहे. तर जनावरांच्या गोठ्यामधून फक्त आम्ही दोन बैलजोडी बाहेर काढली. ती बी कशामुळे काढली, आमचे सत्तर ऐंशी वर्षाचे आजी आजोबा होते, त्यांना काय पाण्यातून येता येईना म्हणून त्या बैलगाडीत घालून त्यांना आम्ही गावाकडं आणलं. त्याच्यामुळं आमचे फक्त दोन बैल वाचले आणि आमच्या तीन म्हशी आणि तेरा शेळ्या अशा पाण्यात गेलेल्या आहेत.
शेळ्या आणि म्हशी पण पाण्यात गेल्या.
हा, फक्त दोन बैल आमच्या याच्यामुळे वाचलेत की फक्त ते आजी आजोबा आमचे वयस्कर असल्यामुळे त्यांना पाण्यातून आणता येईना, ती बैलगाडी झुपून आम्ही रस्त्याने बाहेर काढली.
हम्म.
त्याच्यामुळे फक्त आमच्याकडे आता फक्त आणि फक्त दोन बैल राहिलेले आहेत.
शेती पण पूर्ण पाण्यात आहे.
पूर्ण शेती पाण्याखाली आहे आमची.
आता घर पण तुमचं सगळं पाण्यात.
आमचं घर पाण्यात आहे आत्ता.
किती लोक आहेत घरात?
घरातले म्हणजे आमचे घरातले सगळे मिळून आठ नऊ दहा सदस्य होतो आम्ही.
सगळे बाहेर आला तिकडे.
तर आम्ही सगळे गावकरी आमच्याकडे आल्यामुळे त्यांनी आम्हाला घरातून तरी बी बऱ्याचशा पाण्यातून म्हणजे असं चांगले आम्ही बुडत होतो, इतक्या पाण्यातून आम्हाला गावाकऱ्यांनी बाहेर काढलेलं आहे.
सरकारला तुमच्या माध्यमातून एकच सांगणं आहे आमचं, बाधित शेतकऱ्यांचं, बाधित शेतकऱ्यापैकी मी एक आहे की हे असले मलमपट्टी देण्या देऊ नका, काहीतरी मदत क ठोस मदत करा. एन डी आर एफचे जे तुमचे निकष आहे त्याच्यात पाचपट जरी मदत केली तरी नुकसान भरपाई तर होणारच नाही पूर्ण, पण काहीतरी द जे देताय तुम्ही ते विचारपूर्वकच द्या. आता हे जे पंचनामे कसे करणार, आता काय करणार आहे? आता काल तलाठी साहेब आले होते आमचे, ते म्हणले ई पीक पाणी. आता ई पीक पाणी आणि पंचनामे हे राड्यात पडूच नका तुम्ही, हे तुम्हाला सगळं दिसतंय आता. हे त्या गरज गरजच नाही त्याची, शेतीच राहिली नाही.
शेतीच नाही राहिली तर काय? शेतीच राहिली नाही तर पिकाचे काय पाहणार?
हां, ई पीक पाणी कुठून करणार आहेत आता?
पा ही पीक पाणी करायची कशाच्या तत्वावर आता, म्हणजे पीकच जर आपल्याला दिसायला तयार नाही आहे, ते पाण्याखाली त्याच्यावर गाळ बसलेला आहे, तर ही पीक ई पीक पाणी कशी करायची?
हम्म. तर नक्कीच ह्या भावना आपण सगळ्यांनी बघितल्याच. खरं तर सरकारने ह्या भावना लक्षात घेतल्या पाहिजेत, कारण या ठिकाणी ई पीक ई पीक पाहणी करणं किंवा पंचनामे करणं आता गरजेचं नाही आहे, कारण शेतीच राहिली नाही तर त्या शेतातले पिकं कुठून राहणार आहेत? सगळी शेतीच वायाला गेली, त्यामुळं पिकाबरोबर शेतीची सुद्धा नुकसान भरपाई स शेतकऱ्याला दिली पाहिजे आणि कुठेतरी भरीव मदत शेतकऱ्यांना झाली पाहिजे, तरच हे शेतकरी उभा राहतील. आणि आपण म्हणतो की शेतकऱ्याच्या जीवावर संपूर्ण राष्ट्र चालतं. तर मग आपला शेतकरीच जर असा हवालदिल झाला, शेतकरीच जर खचून गेला तर आपलं राष्ट्र कसं बळकट होईल? याकडे सरकारने खरंच गांभीर्याने पाहिलं पाहिजे आणि या शेतकऱ्यांना पुन्हा उभा करण्यासाठी भरीव अशी त्यांना मदत केली पाहिजे. आता आपण जर बघितलं पाठीमागं तर सगळं क्षेत्र यांचं पाण्यामध्ये गेलेलं आहे. ऊस असेल, कापूस असेल, अजून इतर पिकं असतील, फळबागा असतील, हे सगळ्या पाण्यामध्ये गेलेले आहेत आणि प्रचंड नुकसान, कधीही भरून न निघणारं हे नुकसान झालेलं आहे. आता एवढंच नाही, फक्त नुकसानच झालं नाही तर या शेतीच्या जीवावरती या यांनी आत्ताच सांगितलं की त्यांचे विद्यार्थी शाळेमध्ये शिकतात मुलं, त्यांचा खर्च कोणी करायचा, त्यांच्या फीस कोणी भरायच्या, त्यांचं जेवणाचं काय, त्यांच्या खाण्यापिण्याचं काय, सगळं पाण्यामध्ये गेलं. यांनी आत्ता सांगितलं की तीस क्विंटल बाजरी, गहू, ज्वारी हे सगळं धान्य घरामध्ये राहिलं आहे, म्हशी वाहून गेल्यात, पाण्यात शेळ्या वाहून गेल्यात. ह्या कुटुंबाला सावरण्यासाठी सरकारने भरीव अशी मदत केली पाहिजे. त्यामुळे आपण सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला सरकारपर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या भावना, तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.